VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा आंबेडकर नगरमधील आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेले डिजिटल कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दोन डिजिटल फाडले. कोणी फाडले, का फाडले, त्याचा मागचा हेतू नेमका काय होता हे अजून स्पष्ट झाले नसून तेथील स्थानिक नागरिकांच्यामधून एवढेच बोलले जात आहे की दोन्हीही राजकीय गटामध्ये वाद लागण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झाली आहे, अशी चर्चा आंबेडकर नगर व फुलेनगरमध्ये सुरू आहे. कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांचा बॅनर फाडल्यानंतर लगेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी विटा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली व गुन्हा नोंद केले असल्याचे त्यांनी सांगितले. विटा शहरातील नागरिकांची अशी मागणी आहे की त्या स्पॉटवरती कोणतेही राजकीय नेत्यांचे व कोणतेही बॅनर लावू नये, अन्यथा अशा प्रकारचे कृत्य जरी चालू राहिले तर मोठा वाद होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर विटा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी त्या स्पॉटवर कोणतेही बॅनर लावण्याचे परमिशन देऊ नये, अशी मागणी समस्त विटा शहरातील नागरिकांच्यामधून निर्माण होत आहे. अमीर मुलानीसह VITA EXPRESS news, Vita.